नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
डोंबिवली शहरातील ब्राह्मण सभेच्या मागील महानगरपालिकेच्या बंद पडलेल्या शाळेची दुरावस्था झाली आहे. स्थानिक नागरिकांच्या तक्रारीनंतर पाहणी केली असता सदर शाळेतील तळमजल्यावर सिगारेटची असंख्य पाकिटे, दारूच्या बाटल्यांचा खच आढळून आला. मोठ्या प्रमाणावर सायंकाळनंतर येथे गर्दुल्ले, नशा करणारी मंडळी येतात असे स्थानिकांनी सांगितले. दुर्दैवाने तरुण तरुणींचाही वावर रात्री येथे असल्याची माहिती मिळाली. सुसंस्कृत डोंबिवलीसाठी ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. मनसेचे माजी नगरसेवक यांनी सदर जागेची पाहणी करून सदर विभागाचे उपायुक्त प्रसाद बोरकर यांच्याशी संवाद साधला असता त्यांना याबाबत काहीही माहिती नसल्याचे आढळून आले. सदर गोष्टीची तात्काळ दखल घेऊन सुरक्षा रक्षक नेमावा व लवकरात लवकर सदर शाळा पाडून नवीन सुसज्ज मराठी शाळा बांधावी यासाठी मनसे पाठपुरावा करणार असल्याचे घरत यांनी सांगितले. यावेळी मनसे उपशहर अध्यक्ष दीपक शिंदे, विभाग अध्यक्ष रवींद्र गरुड उपस्थित होते.
तर या होत्या डिस्कवरी TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.